मित्रांनो, उन्हाळा आला की पावसाळा कधी येईल ह्या दिवसाची लोक वाट बघतात आणि पावसाळा आला, आमच्याकडे पाऊस आला, नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस आला तर मित्रांनो नाशिक जिल्ह्यामध्ये एवढा पाणी आला की खूप लोकांचं नुकसान केलं. लोकांच्या घरावरले पत्रे जे होते ते पण उडून नेले आणि वारा आणि पाणी एकसारखा होता. भरपूर प्रमाणात वादळ होतं आणि भरपूर प्रमाणात पाऊस पण होता, म्हणजे गारांचा पाऊस पण पडला. खूप म्हणजे खूप लोकांची जी नुकसान आहे, शेतकऱ्यांची नुकसान आहे, ती भरपूर प्रमाणात नुकसान जी होती ती वाऱ्याने आणि पावसाने खूप नुकसान केली. निसर्ग माझा नुकसान करेल असं त्यांना कधीही वाटलं नव्हतं की निसर्ग माझी घराची किंवा माझ्या कोणत्याही साधनाची नुकसान करेल असं. पण मित्रांनो, एवढं वादळ होतं, एवढा पाऊस होता, तर मित्रांनो भरपूर प्रमाणात लोकांच्या ज्या नुकसानी आहेत त्या केल्या. आंब्याला जे फळं आलेले होती ते पण सर्व झोडून पाडले आणि खाली पाडल्यामुळं ते आंब्यांची पण खूप नुकसान केली. भरपूर प्रमाणात कशा ना कशाची प्रत्येकाच्या घरी काही ना काही थोडी का नाही पण नुकसान जी आहे ती ह्या पावसाने वादळाने खूप प्रमाणात केलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण ह्या प्रकारची नुकसान झाली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्या प्रकारची नुकसान भरपाई जर तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्ही तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतमध्ये जा आणि तुम्हाला तिथं फॉर्म भरावा लागेल आणि त्यासाठी डॉक्युमेंट जोडावे लागतात आणि त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागतील ते मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड आणि बँक पासबुक लागेल आणि त्यासाठी तुम्हाला 2 फोटो लागतील आणि कोणतं तुमचं नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीचा एक फोटो लागेल. तर मित्रांनो, हे कागदपत्र, हे डॉक्युमेंट तुम्ही घेऊन तुमच्या गावातल्या ग्रामपंचायतमध्ये जा आणि फॉर्म भरून त्या फॉर्म संग हे जे डॉक्युमेंट आहेत ते तुम्हाला जोडून द्यावे लागतील आणि नंतर तुमची KYC केली जाईल आणि ज्यावेळेस तुमची KYC होईल त्यावेळेस तुम्हाला सरकारकडून नुकसान मिळेल. आणि ज्या ग्रामपंचायतने हे कामं केलेले आहेत त्या ग्रामपंचायतचे मी मनापासून आभार मानतो. आणि ज्या ग्रामपंचायतने हे काम केलेलं नसेल ना तर ह्यापेक्षा निर्लज्जपणा कुणीच करू शकत नाही. कारण ज्या शेतकऱ्याने काबाड कष्ट करून, घाम गाळून, एवढी मेहनत करून ते आपलं घर जे असतं ते बनवलं असतं आणि जर आपल्याला घराची किंवा आपल्या धान्याची नुकसान मिळत नाही तर शेतकरी एवढा काम करून, एवढी मेहनत करून, एवढं घाम गाळून धान्य पिकवतो आणि शेती करतो आणि जर त्या शेतीची नुकसान होत असेल आणि घराची नुकसान होत असेल मग काय? मित्रांनो, ग्रामपंचायत कशासाठी असते? गावाच्या विकासासाठी.
गावाचं काम करण्यासाठी. तर मित्रांनो, हे जे कामं आहेत ते ग्रामपंचायतनी केले पाहिजेत आणि ग्रामपंचायत जर त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर ह्यापेक्षा निर्लज्जपणा दुसरा कुणीच करू शकत नाही, याच्यापेक्षा वाईटपणा दुसरं कुणीच करू शकत नाही. त्याच्यामुळे प्लीज करून सर्व ग्रामपंचायतनी याच्याकडे लक्ष द्या आणि त्या शेतकऱ्याचे जे नुकसान झाले आहे त्याची भरपाई ही त्यांना मिळालीच पाहिजे, कारण हे काम तुमचं आहे आणि हे काम तुम्ही केलंच पाहिजे. ज्यावेळेस तुमचं इलेक्शन असतं त्यावेळेस तुमचे उमेदवार घराघरामध्ये फिरतात, आम्हालाच मत करावं, रस्त्याला फिरतात त्यावेळेस म्हणतात आम्हालाच मत करावं, पूर्ण गावामध्ये फिरतात त्यावेळेस पण म्हणतात आम्हाला मत करावं, त्यावेळेस ते तुम्हाला मत देतात. पण ज्यावेळेस त्यांची नुकसान होते त्यावेळेस त्यांच्या घराची नुकसान होते, त्यांच्या शेतीची नुकसान होते, त्यावेळेस तुम्ही त्यांच्या घरी जायला पाहिजे आणि त्यांच्याशी बोलायला पाहिजे, किती नुकसान झाली हे पाहायला पाहिजे आणि त्यांची तुम्ही मदत करायला पाहिजे. आणि ज्या ग्रामपंचायतने हे काम केलेलं आहे त्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि ज्या ग्रामपंचायतने ते काम केलेलं नाही ते अजून पण तुम्ही करून घ्यायला पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी एक एक लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. जय हिंद, वंदे मातरम.